राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने राज्यव्यापी धरणे आंदोलन. महागाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्याच्या सर्व प्रकारच्या शंभर टक्के कृषी उत्पन्नास खऱ्या अर्थानं हमीभाव मिळवून देण्याचा असेल तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने खरेदी करावा, तसेच सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा पिकाची हमीभावाने खरेदी करावी, तसेच ज्या शेतकऱ्यांनी खाजगी बाजारात विक्री केली आहे त्या शेतकऱ्यांना भाव फरक द्यावा, यासह विविध मागण्यांसाठी हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेस चक्रधर पाटील देवसरकर, राष्ट्रीय किसान मोर्चा प्रदेश कार्याध्यक्ष, प्रमोद जाधव, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष महागाव, मनीष जाधव, राज्य प्रवक्ते स्वाभिमानी शेतकरी संघटना, गोविंदराव देशमुख यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.
दुसरी गोष्ट अशी आहे, कायदे किती विसंगत आहे तुमच्याशी हे सांगण्याचं तुम्हाला गरज नाही. त्याचं कारण असं सांगतो, एक शेवटचं तुम्हाला एक कायद्याचं काय काय भानगडी करून ठेवलेले आहे. मी काल परवा एक मागणी केली, कदाचित तुम्ही टीव्हीला वृत्तपत्रित पाहिली असेल. फार मोठा लढा आहे आणि मी खरं तर राष्ट्रीय किसान मोर्चेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मनोभावापासून मी आभार.